Good day. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आता किती वाजलेत माहिती का? एकला दहा मिनटं कमी आहेत आणि मस्त आता जेवण करायचं चाललं आहे. म्हटलं एक व्हिडिओ काढा. आवड आहे काढायची म्हणून काढते. एक वाजले म्हणजे एक वाजतच आले तसं जेवायला सुरू करेपर्यंत एक वाजणारच. मस्तपैकी आमचा टी व्ही पन्नास इंची कसं आहे. मी आणि टी व्ही. आम्ही टी व्हीसुद्धा ऑनलाईन केलं घेतलेला आहे मस्तपैकी आणि खूप चा छान चालतं अजून. किती तीन वर्ष होत आली असतील, तीन वर्ष झाली पण असतील. छान चालतं अजून, काही प्रॉब्लेम नाही. आणि आज मस्त खास बेत आहे. खास बेत काय असेल? माय फेवरेट. कुठे गेले पाव वडा? वडापाव आहेत आज, वडापाव. आणि घरी केलेत म्हणजे अजून तिकडं करायचं पडलं चाललेलंच आहे. म्हटलं खाऊन घेऊ. मस्तपैकी वडापाव चाललं म्हणजे केलेत आता. आता खायचं छानपैकी. चटणी केलेली आहे. ही चटणी आतून पावाला लावायची, छान लागतात. म्हणजे तेल, तिखट, लाल आणि थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि आतून पावाला लावून खायची, छान लागते. आहेत अजून करायचे आहेत अजून. चला म्हटलं एकाच झाले, गरम गरम खायचे एकेकानं. माझं आवरले, आता मी खात बसणार आहे. या तुम्हीही खायला. झाली का सगळ्यांची जेवण? मी आता वडापाव खाणार. मला खूप आवडतात वडापाव भैया, ऑल टाईम फेवरेट वडापाव. का आवडतात काय माहिती, म्हणजे लहानपणापासून मला आवडतात वडापाव. फेवरेट डिश म्हणा की ना किंवा आपलं काय स्ट्रीट फूड म्हणा, आवडतं. एक एक प्रकारचं जेवण म्हणून जेवण म्हणून वडापाव खायचे म्हटलं ना तरी मी खाऊ शकते, एवढं मला आवडतात. My favourite, all time favourite vada pav. या तुम्ही खायला. चला खाऊन घेते, थंड होतील नाही तर. <laughs> धन्यवाद. टिंग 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 टिंग. मस्त पैकी अशा आहेत. वाह, इसी बात पे धन्यवाद.